Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
साहेब, आज प्रहार संघटनेनं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी सांगोल्यामध्ये रस्ता रोको केला आहे, त्याला तुम्ही पाठिंबा देत आहेत, काय भावना आहे तुमच्या?
निश्चितपणे कोणतंही सरकार असेल तर त्याचा मुख्य गाभा हा बळीराजा असतो. जीवनभर कष्ट करून स्वतःचा संसार आणि गोरगरीब त्यांच्या कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षण आणि त्याच्यानंतर त्यांचे लग्न करण्यासाठी शेतकरी घाम गाळून पिकवतो. हा जगाचा पोशिंदा आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी घोषणा केली होती. लवकरात लवकर त्यासाठी या सरकारने उपाययोजना करून शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. ज्या पिकासाठी कर्ज काढलं ते पीक हातातून गेलेलं आहे. एवढं जरी कारण समजून या महायुतीच्या सरकारने निश्चितपणे शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरं करणं त्यांची नैतिक जबाबदारी समजून लवकरात लवकर करावी. त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू यांनी मागच्या काही दिवसांपासून स्वतंत्र मंत्रिमंडळ त्यांच्या खात्याचं असावं दिव्यांगाचं, त्यांना यश आलेलं आहे. पण जी काही त्यांची मानधनाची मागणी आहे 6,000ची, ती सरकारने विचारात घेऊन सकारात्मक निर्णय द्यावा. इतरही काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत. सांगोला तालुक्यासारख्या या राज्यातल्या हजारो तालुक्यांमध्ये दिव्यांगाचं एक चांगलं भवन उभं राहावं आणि इतर ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर सकारात्मक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निर्णय घ्यावा. यासाठी मी प्रहार संघटना आणि सर्व दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना समजून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार आणि या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला पाठिंबा देतो.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.